मी गेले अनेक वर्ष माझ्या परिसरात नगरसेवक असेल, महापालिकेत एक गटनेता म्हणून लोकांच्या प्रश्नासाठी संघर्ष करत होतो. तो करत असताना माझ्या प्रभागात किंवा माझ्या परिसरात जर आपण आलात तर निश्चितच चांगल्या प्रकारचे काम करण्याची संधी नागरिकांनी मला वेळोवेळी दिली आणि ह्या संघर्षाला कुठेतरी देवेंद्र भाऊ आणि रवी भाऊ यांनी ज्यावेळेस मला आश्वस्त केलं की ह्या भागात जो ज्या पद्धतीने हा परिसर वाढतोय आणि त्या पद्धतीने त्या परिसरामध्ये जर काम करायचं असेल तर एक चांगलं पाठबळ आणि एक विकासशील नेतृत्व आपल्या पाठीशी हवंय, या भावनेतून खरं तर मी आज त्यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीत प्रवेश पेक्षा थोडं मी आताच सांगितलं ना, जर मला मी ज्या भागात काम करतो तो भाग नव्याने विकसित होतोय आणि त्या भागात काम करत असताना एक चांगली ताकद पाठीशी असावी आणि ती ताकद मला आदरणीय देवेंद्रजी आणि रवी भाऊंमध्ये दिसली. बावनकुळे साहेब असतील, चंद्रकांत दादा असतील आणि ह्या सर्वांनी ज्या पद्धतीनं आश्वस्त केलं आणि त्या परिसरात काम करत असताना एक चांगलं पाठबळ मिळावं आणि तुम्ही जर कधी त्या परिसरात आले तर तुम्हालाही त्या गोष्टीची नक्कीच जाणीव होईल की त्या भागात ज्या पद्धतीने आम्ही काम करू शकलो आणि एक चांगला हात पाठीशी असेल तर खूप मोठ्या आणि चांगल्या पद्धतीने त्या भागात येणाऱ्या नागरिकांना आम्ही दिलासा देऊ शकतो. मुहूर्त काही गोष्टी चांगल्या गोष्टी म्हणत असेल तर काय बऱ्याच वेळा त्या त्या गोष्टीला देर आहे दुरुस्त आहे म्हणतो ना, त्या पद्धतीने त्याला उशीर होतो, परंतु मला असं वाटत नाही की त्याला ब्रेक लागला होता. आणि शंकर जगताप आम्ही आमचे पहिल्यापासून मित्रच होते, जरी आमदार असेल तर आम्ही पहिल्यापासून एकत्र होतो, मित्र होतो, कॉलेजपासून बरोबर होतो, त्यामुळे आमच्यात संवाद हा होता, संवाद नव्हता असं कधी नव्हतं. इच्छुक प्रत्येक पक्षात असतात आणि भारतीय जनता पार्टीत फार मोठ्या प्रमाणात इच्छुक होते आणि साहजिक इच्छुकांचा थोडीफार नाराजी असते, पण मला वाटतं आम्ही ती सर्व नाराजी निश्चित दूर करू. दादां दादांचा जर पूर्व पूर्व अनुभव जर पाहिला तर मला असं वाटलं की त्या भागात काम करत असताना देवेंद्रजी नक्कीच पाठीशी उभे राहतील, चांगली ताकद देतील, रवी भाऊ पाठीशी उभे राहतील, चंद्रकांत दादा त्या ठिकाणी काम करतायत, बावनकुळे साहेब त्या ठिकाणी काम करतायत, त्यांच्या मार्फत निश्चितच खूप चांगल्या प्रकारचं काम मला त्या भागात करता येईल. खूप कामं पेंडिंग आहेत, ती कामं देखील पुढे नेता येतील आणि ते एक विकासोभिमुख चेहरा आणि विकासोभिमुख लोक पाठीशी असावीत या दृष्टिकोनातून खरं तर मी हा निर्णय घेतो. आत्ताच मी सांगितलं ना की मी नेतृत्वावर एक विश्वास ठेवलाय, त्या विश्वासामुळे मी कुठेतरी भाजप निवडली. आपण गल्लीपासून दिल्लीपर्यंत पाहिलं ते एक फार मोठ्या प्रमाणावर विकास कामं सुरू आहेत, सत्ता आहे आणि त्याचं त्याचं खरं तर उपयोग आपल्या भागात नव्याने येणाऱ्या लोकांना झाला पाहिजे. आता मग आज पिंपरी चिंचवड शहर जर आपण पाहिलं असेल तर कॉस्मोपॉलिटन आहे, खूप भारताच्या कानाकोपऱ्यातून लोक ह्या ठिकाणी येतात आणि त्या लोकांना जर एक लिव्हेबल शहर आपण देऊ शकलो आणि ते शहर दे देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही गेले कित्येक वर्ष काम करतो आणि त्याला जर कुणी पाठबळ देत असेल तर निश्चितच त्या ठिकाणी आपल्याला जाणं योग्य आहे.
रिपोर्ट Maza Awaj, Pimpri Chinchwad.